Sir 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 hello sir, Raosaheb Danve hello.
Bawankule साहेब, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी संघटन पर्व घेताय त्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू असल्याचं दिसतंय. जळगावातले काही मोठे नेत्यांची नावं संपर्कात आहेत, कोणी आहे का प्रवेश?
खरं तर माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी विकसित भारताचा संकल्प केला आणि माननीय देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. खरं तर विकासाला लोक जुळायला तयार आहे. आता लोकांना वाटतं आहे की डबल इंजिन सरकार महाराष्ट्राला पुढं नेईल, उत्तर महाराष्ट्राला पुढं नेईल. 2014-19मध्ये ज्या पद्धतीने आम्ही काम केलं त्या पद्धतीचं काम आम्ही पूर्ण करू. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर लोक आता भारतीय जनता पार्टीमध्ये येण्याकरता येतात आहे. मला वाटतं की अजून मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते येतील आणि ज्या नेत्याला वाटतं की भाजपासोबत काम करायचं नेते येतील.
सर, आपला पक्ष
नाथाभाऊ संदर्भातला निर्णय अजूनही होत नाहीये.
महायुती सरकार असताना स्वबळाचा नारा दिला आहे.
बावनकुळे साहेब,
जे उत्तर महाराष्ट्र जेव्हा महानगरपालिका आहे, महायुती असताना कसं आता गिरीश महाजन भाषणात बोलता की.
कोणी दिला सोवळाचा नारा? गिरीश महाजन जसे बोलले की ज्या ठिकाणी स्थानिक लेवलला जे जे शक्य आहे, जसं राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं काय, एकनाथ शिंदे साहेबाच्या शिवसेनेचं म्हणणं काय, भाजपाचं म्हणणं काय, एकत्रित बसू. काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील, काही ठिकाणी युती होईल, पण आम्ही महाराष्ट्राच्या कोर कमिटीने निर्णय घेतलेला आहे की महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या महायुतीमध्येच लढणार आहोत, असा निर्णय कोर ग्रुपने घेतलेला आहे. पण स्थानिक लेवलला काही गोष्टी एकदा अभ्यास करावा लागतील आणि पुढे जावं लागेल.
सर, आपला पक्ष एवढा मोठा आहे की जर मी थुंकलो तरी सर्व विरोधक वाहून जातील, असं वक्तव्य रावसाहेब दानवेंनी केलेलं आहे एका पक्षाच्या बैठकीत.
खडसेंसंदर्भातला साहेब,
नाही, मला तर असं बोललेलं आठवत नाही.
हो, उपमुख्यमंत्री
बावनकुळे साहेब, खडसेंसंदर्भातला विषय का पेंडिंग राहतोय?
हा,
खडसेंसंदर्भातला विषय, त्यांच्या पक्ष प्रवेशाची सातत्याने चर्चा होते. आताही त्यांनी एकनाथ
कोणाची?
एकनाथराव
एकनाथ खडसे.
खडसे, आता तुम्ही औरंगाबाद
खडसे यांचा पक्षप्रवेशाच्या सातत्यानं चर्चा होत असते.
सध्या कुठलीही चर्चा एकनाथराव खडसे साहेबांच्या पक्षप्रवेशाची नाही. कुठलीही चर्चा त्यांनी आमच्यासोबत केली नाही, आम्ही केली नाही आहे. त्यामुळं हा विषय सध्या बंद आहे.
बावनकुळे साहेब, सध्या बघायला गेलं ज्यांनी बंड पुकारलेला होता ते आता घरवापसीची तयारी करतात, त्यांना घेतलं जाणार का घरवापसीमध्ये?
काही ठिकाणी ज्या लोकांनी बंड पुकारलं किंवा मैत्रीपूर्व लढले, अशा ठिकाणी त्यांची इच्छा आहे की माननीय देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून होणाऱ्या विकास कामं समाजापर्यंत पोहोचवायचे. काही ठिकाणी छोटे कार्यकर्ते त्यांची विनंती आहे की आम्हाला मुख्य प्रवाहात घ्या. खऱ्या अर्थाने आमची एक शिस्तभंग समिती आहे, त्या शिस्तभंग समितीकडे हा प्रस्ताव जातो. त्यावर छोट्या मोठ्या विषयाकरता आम्ही तीनही पक्ष एकत्रितपणे विचार करतो. कारण जेव्हा आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला पक्षप्रवेश देतो तेव्हा हे ठरलं आहे की तिन्ही पक्षाचे नेते बसून त्यामध्ये कुणाला हार्मफुल होणार नाही याची काळजी घेतो आणि त्यानंतर पक्षप्रवेश तीनही पक्षामध्ये होत आहे.
सर, राजकीय पक्ष सुद्धा माहिती अधिकार कार्यकर्त्यांच्या कक्षेमध्ये येणार आहे आता.
एकनाथ शिंदे म्हणतायत, बावनकुळे साहेब,
माहिती अधिकार कायद्याच्या खाली येणार आहे.
बावनकुळे साहेब, एकनाथ शिंदे म्हणतायत मला हलक्यात घेऊ नका. हा इशारा नेमका कोणाला आहे, फडणवीसांना की उद्धव ठाकरेंना?
नाही, मला एकनाथ शिंदेजी काय बोलले हे माहिती नाही, कारण आज मी प्रवासामध्ये आहे. नक्कीच एकनाथ शिंदेजी महायुतीबद्दल असं बोलू शकत नाही. एकनाथ शिंदे प्रगल्भ नेते आहेत. महायुतीच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल किंवा पक्षाबद्दल एकनाथ शिंदेजी असं बोलू शकत नाही, कारण त्यांनी या राज्यामध्ये महायुती पुढे नेली आहे आणि पुढेही महायुती एकनाथ शिंदेजी आम्ही सर्व मिळून पुढे नेणार आहोत. एकनाथ शिंदेजी असे बोलले असतील तर ते महायुती संदर्भात कधीच बोलू शकत नाही.
राजकीय
नाशिकचा पालकमंत्री
मुंडेची भेट धस आणि मुंडेची
सर राजकीय पक्ष माहिती अधिकार कायद्याच्या कार्यकक्षेत येणार आहेत.
पालकमंत्री पक्षाला असणार नाशिकचा
बावनकुळे साहेब, कोर्टाने महायुतीच्या योजनांवर ताशेरे ओढलेले आहेत, तुम्ही कसं पाहताय साऱ्या
राजकीय पक्ष
का कोणी
विषयाकडे? कोर्टाने
कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने लाडके बहीण असेल किंवा अन्नधान्य वाटप असेल.
आम्ही जर कोर्टात काही जर मांडायचं तर पुन्हा मांडू, पण माननीय उच्च न्यायालय असेल किंवा माननीय सुप्रीम कोर्ट असेल, जे आम्ही सबमिशन करू ते खऱ्या अर्थाने या राज्याची आर्थिक स्थिती का गरज आहे लाडक्या बहिणींना मजबूत करण्याची. उद्याच्या काळात सक्षम महाराष्ट्र घडवायचा असेल तर आम्हाला लाडक्या बहिणींना अजून त्या ठिकाणी सक्षम करावं लागेल. घर सक्षम करायचं असेल तर लाडक्या बहिणींनाच आर्थिक मजबूत करावं लागेल आणि म्हणून घराची सक्षमता, राज्याची सक्षमता ही आमच्या बहिणींना मदत करून होईल म्हणून योजना तयार केली आहे. आणि पुढच्या काळात जर कोर्टात काही असेल तर आम्ही त्याचं उत्तर देऊ.
सर, अतुल शिंदे
रायगड आणि नाशिक, रायगड आणि नाशिकचं
नाशिकचा पालकमंत्री वाद
शिवसेनेच्या.
पालकमंत्री का, रायगड आणि नाशिकचा पालकमंत्री तिढा का सुटत नाही?
झालेला आहे.
काय प्रॉब्लेम?
लवकरच सुटेल, आपल्याला चांगली न्यूज.